दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी अण्णा हजारे हे पैसे घेऊन उपोषण करतात असा आरोप केला होता आणि त्याबाबत अण्णा हजारे यांच्या वतीनं बदनामी आणि फौजदारी कारवाईची कायदेशीर नोटीस नवाब मलिक यांना पाठवण्यात आलेली आहे. नवाब मलिक यांनी एका कार्यक्रमात बोलताना हजारे संघाचे एजंट असल्याचा आरोप केला होता. अण्णा हजारे यांची नवाब मलिक यांनी जाहीर लेखी माफी मागावी आणि तसा खुलासाही करावा असं नोटीशीद्वारे म्हणण्यात आलेलं आहे. अहमदनगरहून एक महत्त्वाची बातमी आहे. अहमदनगर इथं माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. नगर दौंड या मार्गावर एका द्राक्षाची वाहतूक करणारा ट्रक उलटला आणि यानंतर चालक मदतीसाठी याचना करत होता, पण इथं आलेल्या नागरिकांकडून चालकाला मदत करण्याऐवजी द्राक्षाचे डबे पळवण्यासाठी चुरस लागलेली होती. हाताला लागतील तितकी द्राक्षाची खोकी किंवा द्राक्षाचे डबे उचलून लोक पळत होते. कुणीही या चालकाला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही, त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला नाही. आपण अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांच्याकडे. साहेबराव, ही जी दृश्य आहेत अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणार आहेत आणि लाज वाटावी अशी ही छायाचित्र आहेत.
सोना अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल, कारण ज्या ठिकाणी अपघात घडतात त्या ठिकाणी एक लोक सेल्फी काढतात किंवा फोटोशूट करतात, वाचवत कोणी नाही. ज्यावेळेस अहमदनगरवरून हा कोळगावला एक ट्रक होता, त्या ट्रकमध्ये पूर्णपणे द्राक्ष होते. जवळपास 70 ते 100 रुपये आता सध्या भाव आहे मार्केटला. ते घेऊन काही शेतकरी आणि ट्रक चालक चालला होता, परंतु ट्रक चालकाचा थोडा ताबा सुटला आणि ट्रक पलटी आला. त्यावेळेस ट्रक पलटी आल्यावर त्यांनी ग्रामस्थांना तिथले लोक जे आहेत रहदारी तिला थांबवलं, मदत करा म्हणून सांगितलं, कारण मोठ्या प्रमाणात शेतकरी त्यामध्ये होते, ते 2-3 त्यांचा माल होता, त्यामुळे सगळ्यांना त्यांनी थांबवलं. परंतु उलटच झालं, जे जे रहदारी माणसं जी होते ते त्यांनी मदत करण्याऐवजी तिथले द्राक्षे आणि द्राक्षेच पळून नेले. जवळपास पूर्ण ट्रक त्या लोकांनी खाली केला. त्या ड्रायव्हर चालकाकडे पस्तावा आल्याशिवाय काही नव्हतं. आणि शेतकरी त्यांना हात जोडून विनंती करत होते, तुम्ही काही नेऊ नका, साईडला ठेवा, आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. परंतु कुठल्याही लोकांनी ऐकलं नाही. तिथली सगळी ट्रक खाली केली, शेवटी निघून गेले. हातात आलेले शेतकरी आणि ट्रक चालक जो आहे तो पुन्हा गेला. परंतु एक याच्यामध्ये एक आहे की माणुसकीला कुठे काळीमा फासलेला आहे, कारण कुणी कुणाचं नसतं. रोडवर जेव्हा अपघात होतो तेव्हा फक्त आपला काय फायदा होईल हेच पाहिलं. अशा प्रकारे हा संदेश हा चुकीचा आहे. सुवर्ण.
नक्की साहेबराव, खरं तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे माणुसकी हरवत चाललेलं चित्र आपल्याला बघायला मिळतं आहे. एक चालक ज्याचा ट्रक उलटला, द्राक्षांनी भरलेला हा ट्रक होता. आत्ता काही छायाचित्र आपल्यापर्यंत पोहोचलेत आणि दृश्यही काही मिनिटांमध्ये आपल्यापर्यंत पोहोचतायत. पण ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी झुंबड उडाली ती द्राक्षाचे डबे उचलून नेण्यासाठी. या चालकाला कुणीही मदत केली नाही. हा चालक मदतीसाठी याचना करत होता. साहेबराव, काही चालकाविषयीची अपडेट मिळू शकलेली आहे?
ट्रकमध्ये असताना पण तो जेव्हा ते खाली ट्रक पासून बाहेर पडला, तो एका ठिकाणी बसला होता. तो म्हणे शेतकऱ्यांची ही शेतकऱ्यांचा माल आहे, माल तो नाशिक न्यायचा आहे, तुम्ही असं घेऊ नका, ही जबाबदारी माझ्यावरती आहे. किंवा एकदा ट्रक चालक जेव्हा माल घेऊन जातो तर त्या मालाची सगळी जबाबदारी ही चालकाची असते. तर त्यांनी लोकांना विनंती केली होती की बाबा ही जबाबदारी माझी आहे, माझ्याकडे पैसे नाही भरून द्यायला, तुम्ही मला मदत करा, हे साईडला घ्यायला लागा. पण कुणीही रस्त्यावर चालणारा माणूस, मोठ्या मोठ्या गाड्या होत्या, लक्झरी गाड्या मोठ्या ज्या आहेत बाबा 50-50 60-60 लाखाच्या गाड्या ज्या होत्या, ओडी असो किंवा या गाड्या थांबून द्राक्ष नेत होते. याच्यापेक्षा लाजिरवाणे काय असावं? कारण त्याचं चालकाचं एवढंच म्हणणं होतं की बाबा याची जबाबदारी माझी आहे, तुम्ही साईडला घेऊ लागा. पण अशी मदत कुणीही केली नाही. त्या चालकाच्या डोळ्यासमोर तो ट्रक जो आहे तो पूर्णपणे रिकामा आला. सुवर्णा.
नक्की साहेबराव, ही दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. ही दृश्य अहमदनगरमधली आहेत. माणुसकी हरवत चालल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतंय. द्राक्षांनी भरलेला एक ट्रक उलटा झाला. चालक याचना करत होता मदतीसाठी. ज्या क्षणी मालाने ट्रक भरला जातो तेव्हा त्या मालाची जबाबदारी निश्चित स्थळी पोहोचवण्यापर्यंत त्या चालकाची असते. त्यामुळे हा चालक याचना करत राहिला की हे सगळे जे डबे आहेत, द्राक्षांनी भरलेल्या ज्या पेट्या आहेत त्या बाजूला करा, पण कुणीही ऐकलं नाही आणि सगळे गावकरी तुटून पडले. हे ट्रक ही द्राक्ष जी होती त्याच्या पेट्या नेण्यासाठी.